सातारा जिल्ह्यातील औंध येथील 85व्या राष्ट्रीय संगीत महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी औंध संस्थानच्या प्रमुख गायत्री देवी, पंतप्रतिनिधी सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील उपस्थित होते. सन 1940 सालापासून शिवानंद स्वामी यांनी सुरू केलेली औंध येथील संगीत परंपरा आजही सुरू आहे. 15वा दिवस म्हणून हा महोत्सव घेण्यात येतो. देशभरातील नामांकित गायक यांचा यामध्ये सहभाग असतो. या संगीत महोत्सवात गायन, सरोदवादन, तबलावादन, कथ्थक, संवादिनी वादन, पखवाज, जुगलबंदी यासारख्या दर्जेदार संगीताचा आनंद देशभरातील रसिक लुटतात. महाराष्ट्राची संगीत गायन संस्कृती टिकवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याचे मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी व्यक्त केले.
मित्रांनो, या औंधच्या या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक आणि पवित्र भूमीमध्ये आज हा 85व्या औंध संगीत महोत्सवाच्या निमित्तानं एक सुरांच्या या मंदिरामध्ये उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं, स्वरांच्या साधकांचं, उपस्थित कलाकारांचं, संयोजकांचं आणि संगीत रसिकांचं मी मनापासून महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेच्या वतीनं स्वागत करतो.